वाली दाता द्वेष दाटवे अंगदाचे चित्ता. श्रीरामे उद्धरिला माझा पिता, त्यासी मुख्य करता सुग्रीव.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय, संत भगवान बाबा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या ठिकाणी ज्ञानवंत, गुणवंत, धनवंत, नीतिवंत जेथे आले ती सर्व साधू संत, सर्वाला प्रणाम. मस्तके हे पायावरी या वारकरी संताच्या सुरस आणि गोडाशी रामकथा नाथ महाराज सांगता येतं. कथेचं अनुसंधान असं आहे, अंगद राजा सुग्रीवाच्या पाया पडला महाराज. राजा सुग्रीवाच्या पाया पडल्यानंतर राजा सुग्रीवानं तर आपल्या वडिलाला मारलंय, त्याच्याविषयी दोष पाहिजे होता, द्वेष पाहिजे होता मनामध्ये, पण कुठल्याच प्रकारचा द्वेष मनामध्ये नाहीये. अहो अंगद म्हणतोय, याने उद्धरिले माझ्या पिता, माझ्या वडिलाचा उद्धार या राजा सुग्रीवाने केलेला आहे. का कळालं? परमार्थामध्ये असल्यामुळं महाराज. आणि परमार्थामध्ये जर नसताना महाराज नक्की दोघांचं युद्ध झालं असतं, भांडण झालं असतं. पण काय, परमार्थामध्ये अंगद होता, परमार्थामध्ये असल्यामुळं तो म्हणू लागलेला आहे, माझ्या वडिलाचा उद्धार यानं केला आणि याच्यामुळं प्रभुरामचंद्र आम्हाला भेटलाय. योगियाच्या ध्यानी ध्याताना तुलसी तो तो आम्हापाशी मागे पुढे, या माझ्या चुलत्यामुळं प्रभुरामचंद्राची भेट झाली. एवढे उपकार या चुलत्यानं आमच्यावर केलेले आहेत. अशा प्रकारे अंगद आपल्या चुलत्याची असणारी स्तुती करतो. अशा प्रकारे नाथ महाराज रामकथा सांगतात.
वाली जन्म शतांच्या कोडी, सुग्रीवे तोडविली ते बेडी. श्रीराम सुखाची निजगुडी, उभविली रोकडी वाळीने.
उगवली रोकडी वाळीने माझ्या वडिलाची पुन्हा जन्मायचं पुन्हा मरायचं ही जी काय बेडी होती माझ्या वडिलाच्या पाठीमाग, कुणामुळे तुटल्या गेली आहे? राजा सुग्रीवामुळे तुटल्या गेली आहे, माझ्या चुलत्यामुळं तुटल्या गेली आहे. आणि रामराज्याची गुढी या ठिकाणी उभारल्या गेली आहे. राम राज्य, राम बघायला आम्हाला भेटला, कुणामुळे भेटला? या या चुलत्यामुळे भेटलेला आहे. अशा प्रकारे चुलत्याचे असणारे उपकार त्या ठिकाणी अंगद जाणून पाया पडण्यासाठी गेला महाराज. बाप मारला याचं दुःख नाही महाराज, पूर्वजाचा उद्धार केला, वडिलाचा उद्धार केला याचं सुख आहे. आणि प्रभुरामचंद्राचं दर्शन घेतलं. आता गोड अशा प्रकारचं सुग्रीव महाराजांना सांगितलेलं आहे. प्रभुरामचंद्राचं दर्शन घेतलं, नंतर राजा सुग्रीवाचं म्हणजे चुलत्याचं दर्शन घेतले आणि अशा प्रकारे वंशाचा उद्धार या माझ्या चुलत्यामुळं झाला असं त्या ठिकाणी अंगद म्हणत आहे.
आम्ही पावलो श्री रघुनाथा सुग्रीव, धर्म तत्वता पित्याहुनी अधिक चुलता आम्हा समस्ता उद्धारिले.
आम्हा समस्ता उद्धरिले. काय धर्म केला हो? कसा धर्म केला? या चुलत्यामुळं प्रभू रामचंद्राची भेट झाली महाराज. धर्म करावा माणसानं देव जोडल्या जावा, देव भेटल्या जावा, अशा प्रकारचा धर्म करावा महाराज. आणि त्याच पद्धतीचा माझ्या चुलत्यानं राजा सुग्रीवानं धर्म केलेला आहे. काही लोक धर्म करतात महाराज, जवळचा देव दूर जातो. करतात का नाही? जवळचा देव दूर जातो. माझ्या चुलत्यानं असा धर्म केला, मा-, त्याच्यामुळं देव आम्हाला जोडला गेला, देव आमच्याशी झाला. अशा प्रकारचा धर्म माझ्या चुलत्यानं केला, म्हणून अंगद चुलत्याला धन्यता देऊ लागलेला आहे.
ज्याचे निपाविजे परमार्था तोची माझा सखा पिता. सुग्रीवाहुनी परता सखा सर्वता मज नाही.
सखा सर्वता मज नाही. वडील कुणाला म्हणतात? जो परमार्थाला लावतो, जो देव दाखवतो, याला वडील म्हणतात महाराज. होय, ज्यानं देव दाखवला, ज्यानं परमार्थाला लावलं. आता सुग्रीव खरोखरच चुलताय, पण देव दाखवला सुग्रीवानं, म्हणून चुलता नाही राहिला. आणि चुलता हा वडीलच असतो महाराज. थोरला चुलता हा वडिलाप्रमाणे असतो. आणि त्या चुलत्यानं आम्हाला परमार्थाला लावलं आणि देव दाखवला. वडिलापेक्षाही पूज्य ठिकाण या राजा सुग्रीवाचं आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी अंगद म्हणत आहे.
सुग्रीवे वंश उद्धार.